सोहनलाल मित्रमंडळाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आमचे मित्र गोविंद राठोड, महेंद्र राठोड, निलेश राठोड, रवी चव्हाण, श्रीराम प्रतिष्ठान ट्रस्ट त्यांचे सहकारी रितेश राठोड, सुशांत चव्हाण, श्री गौरव हटकर, त्याच्याबरोबर अविनाशजी गोंडवे, त्याचं सगळं मित्र परिवार, साम्राज्य ग्रुप, सार्वजनिक शिवजयंती उत्सव, वाघजाई मित्रमंडळ, महाराणा मित्रमंडळ, आसिफबाई शेख त्यांचे सर्व मित्रमंडळ, परिकर आणि त्यांचे सर्व जयकुमार ठोंबरे, अमित बागुल, सर्व मंचवारी, आमच्या बल्लारीताई असतील, आमच्या माजी नगरसेविका शशिकला कुंभार, सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, आता छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, सब मिलके बनाएंगे एक नई कहानी. आपल्याला गेलेले दिवस आता आठवायचे नाहीयेत, आता आपल्याला सुखाचे दिवस आठवायचे, आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय. त्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. परिवर्तन करायचंय आणि अनेक गोष्टीत परिवर्तन करायचं. मी आज इथे एवढा मोठा तरुण वर्ग बघतोय, या तरुण वर्गाची एक जिद्द बघतोय आणि त्या जिद्दमध्ये जर पाहिलं तर त्यांना प्रत्येकाला परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन नक्की आपण वीस तारखेला घडूया. आज मनापासून एक निश्चय करू, शपथ घेऊ, येणाऱ्या वीस तारखेला आबा बागुलांच्या हिऱ्यावर आपण मतदान करू, असं जो मनापासून निश्चय करू आणि समोरच्यांना दाखवून देऊ की मुद्दे लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो जनता को चाहती है, तो ऑटोमॅटिक हिरा आ जाता है. ही लोकांनी खूप प्रयत्न केले, मला तिकीट मिळू नाही दिलं, याच्यामध्ये आता वादात न पडता आपण आता आपले वेळ, आपला दिवस महत्वाचे आहेत. जरा शांत, एकदम शांत, मी काय नाही जास्त वेळ घेणार तुमचा. आपल्याला पुढचं भविष्य आहे. मला आता सांगितलं कोणीतरी इथं हाय टेन्शनच्या वायर आहेत, हे हे काम माझ्या दृष्टिकोनातून महिन्याभराचं काम आहे. महिन्याभरात तुमचं निवडून आल्याबरोबर हाय टेन्शन वायर बिअर काही दिसणार नाही तुम्हाला. तुमचा टॅक्सचा प्रश्न बिलकुल घाबरू नका. कुठल्याही कायद्यामध्ये तीन पट टॅक्स भरायची कायद्यात प्रोव्हिजनच नाहीये. हे घेतात तुम्ही देऊ नका, याची जबाबदारी माझी. परंतु ह्या गोष्टी बरोबर आपल्याला या ठिकाणी मुलांना चांगलं उच्च प्रतीचं शिक्षण द्यायचंय. आज मुलं शिकली पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाली पाहिजे. का नाही? शिक्षण कोणाच्या बापाचं नाही, आमच्या बाप हक्काचं आहे असं म्हणायला शिका. आम्ही शिकवणार मुलाला आमच्या, आणि तेही मोफत. आपण सगळं म्हणतो भारत सुजला सुजला सुफलाम आहे. आपण चंद्रावर घर बांधतोय, काय त्या चंद्रावर घराचा उपयोग आहे? चंद्राची स्वप्न नको. आम्हाला चांगली शाळा पाहिजे, आम्हाला चांगलं शिक्षण पाहिजे, चांगलं हॉस्पिटल पाहिजे, आरोग्य पाहिजे, आम्हाला चांगल्या सुखसुविधा पाहिजे. आमच्या तरुण मित्रांना नोकऱ्या नाहीयेत, सैरावैरा फिरतात आहेत. पंधरा वीस हजार रुपयाची नोकरी म्हणजे नोकरी नाही. पंधरा वीस हजार रुपयात घर चालवणार, आई वडिलांना सांभाळणार, बायकोला सांभाळणार, कोणाला सांभाळणार? माहेरी कधी माहेरून कधी बहीण आली तर तिला साडी चोळी करताना अंगावर काटा येतो. हे आपल्याला सगळं बदलायचंय आणि त्यासाठी मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही बिलकुल घाबरू नका. आता पैशाच्या आमिषाला बळी पडू नका. आपल्याकडे धनाढ्य विरुद्ध एक सर्वसामान्य शक्ती, ही शक्ती जी आहे ही आपली आहे आणि ती जनशक्ती आपली सर्व सगळ्या माझ्या पाठीशी असल्यानंतर धनशक्ती कमी पडेल. किती वाटायचं, किसकी भी नोट लो आबा को वोट दो, और वो नोट देने को आएंगे उसको बोलना हम तेरी नोट नहीं ले रहे, ले फाड़ के फेंको ऐसा मुंह के ऊपर. आज तक बहुत किया, आज तक पंद्रह साल हमको खाली तुम दिखा रहे पाच सौ रुपया, हजार रुपया, दो किलो मटन, आधा किलो काय. अरे काय, आमची गरिबीचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही गरीब आहे पण आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही लाचारी नाहीये, आम्ही आम्ही कोणाच्या मोहताज नाहीये. आमचं घर तू चालवणार का असं विचारायची धमक ठेवा. कोण आहे तू आम्हाला आमचं घर चालवणारा? तू कोण आम्हाला पाचशे रुपयात आमचं मत खरेदी करणारा? आम्ही आमचे स्वातंत्र्य आहोत. आम्हाला काय पाहिजे आम्हाला कळतंय. आम्हाला सद्विवेक बुद्धी दिलेली आहे आणि त्या सद्विवेक बुद्धीने आम्हाला कोणाला मतदान करायचंय आम्ही निश्चय करू असं म्हणायची ताकद ठेवा आणि मग बघा कसं कायापलट होतो. आपण घाबरतो, कशासाठी घाबरायचंय?
कोणी हात नाही. वाघ म्हणला तरी घाबरतो आणि वाघोबा म्हणला तरी घाबरतो. घाबरायची गरज नाही. मी तुमच्या बरोबर आहे. अर्ध्या रात्री आवाज द्या, इथं पडेल. माझा प्रत्येक रक्ताचा थेंब तुमच्यासाठी असेल. काय झालं तर मी पहिला तुमच्यासाठी मी तिथं असेल. माझा थेंब आणि थेंब तुमच्यासाठी असेल. कोणाला अंगावर येऊ द्या, कोणाला काय करू द्या, कोणाला कुठे दादागिरी करू द्या, घाबरू नका. तुमच्या हक्काचं मत हे तुम्ही द्यायला शिका, माणसं ओळखायला शिका. शेजारच्या वॉर्डात काम होतं मग आमच्या वॉर्डात का होत नाही म्हणा, शेजारच्या मतदारसंघात का होत नाही आमच्या. आपल्याला बाकी जास्त कोणावर टीका करायची नाही, आपल्याला कायापालट करायचा आहे. मी वचन देतो तुम्हाला, एक दिवस माझ्यासाठी, आयुष्य तुमच्यासाठी. काय सांगितलं? एक दिवस, वीस तारीख माझ्यासाठी, अख्खं आयुष्य तुमच्यासाठी. आणि ते बदलण्याची ताकद परमेश्वराने मला दिली, तुम्हाला दिली. आपण बदल करून दाखवूया. बदलायचं का नाही? बदलणे काय, बदलायचं का नाही? आता बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे, सगळं पाहिजे. तुमची मुलं मला दत्तक देऊन टाका. मी लहान लहान मुलं इतकी गोड आहेत, इतकी सुंदर आहेत, त्यांना काय कळतं राजकारण. की मला दत्तक द्या म्हणजे त्यांचं शिक्षण, पालन पोषण मी कसं करायचं मी बघतो. आजपासून ती जबाबदारी मी स्वीकारली. आमच्या माता भगिनींची सुरक्षा कुठे? ऐरणीवर. नराधाम कोणतरी येतो, तीन चार वर्षाच्या मुलीला उचलून नेतोय. अरे आजपासून डोळे असे वाकडे करायचे, पण नजर झाली नाही पाहिजे. नजर अशी फिरली, आपण डोळे काढून हातात देऊ जागेवर, वाट बघणार नाही त्याची कोणाची. आम्ही आम्ही आहोत. अरे एवढे तुम्ही असल्यानंतर कोणाची ताकद होईल का? एवढी मोठी फौज आहे. आणि या फौजेला माझी सांगण्याची विनंती आहे की तुम्ही तयार राहा, लढायला तयार राहा. मला तुमचे तुमची साथ पाहिजे, मत पाहिजे, तशी तुमची साथ आयुष्यभर पाहिजे. तर आपण या वस्तीचा, या सगळ्या भागाचा कायापालट करू. मी एवढंच तुम्हाला सांगतो, तुम्ही निश्चिंत राहा. दोन पाच मिनिटात मी काय करणार हे सांगणं योग्य होऊ शकत नाही, पण तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या मनातलं चांगलं पर्वती हे मी करून होऊ शकत नाही, पण तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या मनातलं चांगलं पर्वती हे मी करून दाखवेल. परमेश्वराने मला म्हणून हिरा दिला बघा, चिन्ह काय दिलं? हिरा. आपल्याला तो चमकवायचा नाही, आपल्याला इथं कोहिनूर करायचंय आणि आपण इथं कोहिनूर करू. एवढंच मी तुम्हाला सांगतो, जास्त काही बोलत नाही. मी तुम्हाला वचनबद्ध आहे आणि मी तुम्ही दिलेल्या या मताचा आदर राखेल. तुमचं सगळं कार्य, तुमच्या मनातल्या इच्छा त्या माझ्या माता भगिनीच्या मी पूर्ण करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. बाकी वीस तारखेला न चुकता लवकर उठा. विरोधकांना मतदान करायला लाईन लागली पाहिजे, मतदान करायला जागा सुद्धा नाही मिळाली. ही जबाबदारी तुमची तरुणांची.
सगळं जा, दहा नंबर अनुक्रमांना हिऱ्याचं बटन आहे, दाबून टाका, विचार पण करू नका. असं दहा दहा वेळा दाबा तरी चालेल, पण हिऱ्याचं बटन दाबा. आणि मग आबा बागुल काय करतात, चोवीस तारखेपासून आपण घरात बसणार नाही. चोवीस तारखेपासून आपण काम करणार, रात्रंदिवस काम करणार आणि मी करून दाखवणार. अन्याय झाला, हे झाला, तिकीट नाही दिलं म्हणून तर म्हटलं छोडो कल की बातें यार, हम तो कांग्रेस वाले हैं, हम दिल वाले हैं और हम वापिस कांग्रेस वाले ही रहेंगे और मिलकर एक अच्छा देश बनाएंगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढा जनसागर.